mukhya_mantri mazi ladki bahin yojana सध्या बघा पोर्टलवर के वाय सीची दुरुस्ती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. दुरुस्ती कशी करायची मोबाईलच्याद्वारे तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. सर्व ज्या ज्या लाडक्या बहिणींनी आतापर्यंत के वाय सी करताना चुका केलेल्या आहेत तर अशाच लाडक्या बहिणींना सध्या के वाय सी करता येत आहे. ज्या लाडक्या बहिणीने आतापर्यंत के वाय सी केलीच नाही त्यांना नव्याने के वाय सी करण्याची संधी उपलब्ध नाही झालेली, ही बाब पण तुम्ही समजून घ्या, त्याचा आपण मुद्दा मांडूयात. पण मात्र ज्यांची के वाय सी चुकली होती त्यांना मात्र दुरुस्ती करण्याची संधी सध्या मिळत आहे. मग दुरुस्ती कशी करायची जर तुमची चुकली असेल तर, तर तुम्हाला माहिती आहे पूर्वी होय आणि नाही हे निवडताना प्रचंड लाभार्थ्यांनी चुका केल्या आणि शेवटी त्यांचा लाभ बंद झाला. पण आता ती संधी आपल्याकडे आहे, आता योग्य ते पर्याय निवडायचे आहेत आणि त्यानंतर तुमची जी चुकलेली के वाय सी आहे ती दुरुस्त करायची आहे. मग आता स्टेप बाय स्टेप सांगतो बघा. मोबाईलवर तुम्ही ज्यावेळेस या लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर याल तर तिथे पहिला इंटरफेस तुम्हाला असा दिसेल बघा, आणि इथं दिलेला आहे, ह्या पट्टीमध्ये लिहिलं आहे स्पष्टपणे त्यांनी काय लिहिलेलं आहे, मी स्क्रीनशॉट लावले तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने समजेल यासाठी बघा. ही के वाय सीची संधी फक्त त्याच लाभार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे ज्यांची के वाय सी करताना पर्याय निवडताना चुका झालेल्या आहेत. मग जर तुमची चूक झाली असेल पर्याय निवडताना तर नक्की तुम्हाला या, या बॅनरवर क्लिक करायचं आहे मध्ये. आता इथे क्लिक केल्याच्या नंतर बघा तुम्हाला पुढे अशा पद्धतीने एक इंटरफेस निर्माण होईल. हे बघा अशा प्रकारचा एक तुम्हाला पुढे आणखी एक इंटरफेस दिसेल. अगदी सोपं आहे बरं का. आता बघा दुसऱ्या पेजवर ज्यावेळेस येता तुम्ही, ज्यावेळेस तुम्ही पहिल्या पेजवर पोर्टलच्या बॅनरवर क्लिक करता त्यावेळेस इथे लाभार्थीने लाभार्थीचा आधार नंबर टाकायचा आहे. हा कॅप जो कॅपचा तुम्हाला मिळेल तुमच्या या पेजवर तर तो कॅपचा तुम्हाला इथे भरायचा आहे. कॅपचा भरून झाल्याच्या नंतर मी सहमत आहे इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे, चेक मार्क करायचा आहे आणि ओ टी पी पाठवा या बटनला शेवटी क्लिक करायचं आहे. यानंतर काय होईल, तुमचा जो आधार नंबरला रजिस्टर्ड नंबर आहे, मोबाईल नंबर, त्यावर एक ओ टी पी येईल बघा. आता तो ओ टी पी तुम्हाला टाकायचा आहे. तो ओ टी पी टाकल्याच्या नंतर पुढे एकच स्टेप बाकी राहते तुमची, ती म्हणजे फक्त ही डायरेक्ट ओ टी पी टाकल्याच्या नंतर तुम्हाला हे इंटरफेस तुम्हाला दिसेल. आता इथे तुम्हाला खूप सोपं आहे बघा बरं, त्यांनी काय सांगितलेलं आहे, तुम्हाला आहे आणि नाही यापैकी योग्य तो पर्याय निवडायचा आहे. मग आता काय किती सोपं आहे, सोपं आहे, अगदी सोपं आहे बघा. दोन्ही ठिकाणी नाही नाही तुम्हाला निवडायचं आहे, दोन्ही ठिकाणी नाही निवडायचं आहे. परत सांगतो आहे, आता के वाय सीमध्ये चूक करू नका, दोन्ही ठिकाणी नाही नाही हाच पर्याय निवडायचा आहे, नाही नाही. काय विचारलंय आपण एकदा पाहूयात त्याच्यामध्ये स्पष्टपणे. वरच्या ए मध्ये त्यांनी विचारलंय की तुमच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकार, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कार्यरत. आता कार्यरत आहे का नाही, मग नाहीमुळे त्याच्यामुळे आपण इथे नाही निवडलं आहे. खालच्या बी मध्ये काय त्यांनी विचारलं एकदा समजून घेऊयात. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार, राज्य सरकार, स्थानिक संस्था स-, स्थानिक संस्थेमधून सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीचे वेतन घेत नाही. मग आता आपल्या घरामध्ये कोणीच घेत नाही, त्यामुळे इथे पण आपण नाही निवडणार, वरती नाही आणि खाली पण नाहीच. आणि त्यानंतर इथे चेक मार्क करायचा आहे आणि सबमिट करा या बटनावर क्लिक करायचं आहे. झाली के वाय सी. याच्यानंतर तुम्हाला एक मेसेज इथे स्क्रीनला दिसेल आणि त्या मेसेजमध्ये लिहिलेला असेल की तुमची ई के वाय सी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. आणि अशा प्रकारे एकदम सोपी पद्धत आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला काहीही करायची गरज नाही. जर तुमची के वाय सी करताना पर्याय निवडताना जर चूक झाली असेल तर पहिल्यांदा पहिल्यांदा ह्या बॅनरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं पेज ओपन होईल. इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, खाली मी सहमत आहे याच्यावर चेक मार्क करायचा आहे, ओ टी पी पाठवायचा आहे, ओ टी पी तुमच्या मोबाईल नंबरला येईल. त्यानंतर अशा प्रकारचं पेज दिसेल. इथे दोन्ही ठिकाणी तुम्हाला नाही नाही हा पर्याय निवडायचा आहे, इथे नाही म्हणायचं आहे, इथे पण नाही म्हणायचं आहे, इथे चेक मार्क करायचा आहे आणि त्यानंतर सबमिट करा या बटनावर क्लिक करायचं आहे. झाली तुमची के वाय सी दुरुस्ती प्रक्रिया पूर्ण. अशा पद्धतीनेच तुम्हाला करायची आहे. कोणीही चुका करू नका, ही तुम्हाला परत एकदा विनंती आहे, कारण याच्यानंतर तुम्हाला संधी मिळणार नाही. याच्यामध्ये जर चूक झाली तर तुमचा लाभ हा बंद होऊ शकतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पहा, नंतर तुम्ही तुमची ई के वाय सी दुरुस्ती प्रक्रिया पूर्ण करा. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये जर काही अडचण असेल किंवा याबद्दल समस्या असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.